गणपती बाप्पा
या रे या रे, बोला बोला जोरानं बोला, गणपती बाप्पा मोरया बोला जोरानं. गणपती बाप्पा.
<laughs> चिल्लर पार्टी घेऊन आला काय रे गोल्या?
हो आई, आता पाहिजेच गर्जना करायला. बोला रे गणपती बाप्पा मोरया. सांगितलंही नाही बाबा, एकटेच गेले गणपती आणाले, आपल्या ट्रॅक्टर मध्येच येत होते ना मग. अरे गोल्या, तू यायचं तर माहित आहे कसं आहे, तुझ्या आईनं मला वेळेवर सांगितलं तर तुम्ही चालले गेले होते गणपती घेवाले, मी घरी आलो तर घरी आलो तर म्हणते चला म्हणते आपण गणपती घेवाले जाऊ म्हणते, अचानक म्हणते, तर मी पटकन तवाच्या तवा गेलो मग गणपती घेवाले. होय नाही म्हणत होती ना, मग कसं काय आज अजून, आज कसं मनात आलं तुझ्या अजून? कधी नाही म्हणतो कधी हो म्हणतो, काय म्हणतो काय बोलतो तुलेच तुला माहित नाही पडत काय?
मी आज जाऊ दे ना, आता आले ना गणपती बाप्पा, बस आनंदी राहा. आले ना, आले कसंही करून आले. येवाचं होतं गणपती बाप्पाले, आले आपल्या घरी.
हो शांते, ते गोष्ट खरी आहे, येवाचं राहिलं ना तर बरोबर येते, कोणत्याही कोणाच्याही रूपात का नाही आले बुवा गणपती बाप्पा. चला आता झाली ना सगळी तयारी केली ना तू? हा शांते?
हो मग काय तर, आले ना गणपती बाप्पा. चला तयारी की झाली माई, आणि आता चला दोघही बापले का हात लावा आणि बसून द्या. शांताबाई अमाय आता जेवून राहिले का तुझे गणपती? अमाय मग आरती गिरती व्हायची असन तुही नाही? हो हो कमला, तो इच्छा आले का, आणली का? हो शांताबाई, मै तर आले गणपती, झाले विराजमान, बसवली म्या. आता म्हटलं आरतीले बोलावतो सगळे इले, तर म्हणून आली होती. तर आता तू तू या घरची आरती झाल्याशिवाय मा घरी खाली येतो तू आता? हो ना, आता ये ना तू बी आरतीला ये ना, आरती करूनच जाजो. मी येईन मग त्या घरी माहिती झाली का. मी गावात नाही आरती केली बा, गावातही गेली होती मी आरती करायला. हे गेले होते गणपती आणाले, टाइम होता, आरती करून घरी आली मग. हो आहे म्हणा तशी डोली आहे घरी. बरं चल मग, आता झालंच ना, तयारी झालीच ना तुही? चल आरती आजची आरती करून घेऊ मग माहिती चालजो. गोले एखाद्याला धाड बरं, गावातल्या त्या गंगा इंदिरा ह्या सगळ्या येईले बोलाव म्हणा, बोलावाले सगळ्या बाया येतील का नाही तर चांगलं वाटते पहिल्या दिवशी आरती. हा धाड बरं कोणाला तरी. पद्या जातं का रे?
पद्या जातो काय? साऱ्या काकूले बोलावून आणतं का तू आईले बी बोलावून आण, सगळ्याले बोलावून आण आरतीले आपल्या घरी. जाय पटकन धावत पळत. बरं बरं ठीक आहे, मी जातो आणि सटकन सगळ्याले बोलावून आणतो.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, हो वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची, हो उठी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बारा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया, लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
बरं आई, आता मी जातो तिकडे आपल्या मंडपाकडे. आता झालं ना, आता घरचं सगळं निपटलं ना, आरती गिरती सगळं झालं. आता आता रातची आरती आहे, आता रातची आरती करून घेऊ. नाही जातो आता मी तिकडे.
हो झालं, आरती झाली, झालं सगळं. आता रातची रात्री करू, आठ वाजता रात्रीची आरती करून घेऊ. गावातली आरती कधी कराल?
गावातली पाहू आई, नऊ साडेनऊ वाजता सगळेच कामाहून येऊन जेवण खावणं झाले का मग साडेनऊ वाजता गावातली आरती सुरू करू. नाही बाबा? हो गोल्या, आता काय म्हणतात बाकीचे लोक तर. चल बरं मी येतो तिकडेच, मी गेलो नाही मंडपाकडे, घरी आलो येतो म्हटलं तिकडे, तुझ्या मायनं मला गणपती आणायला पाठवलं. चल बरं मी येतो तिकडे, काय मग तिकडेच बोलू.
साडेनऊ वाजताच ठेवजो रे गोल्या, आरतीचा टाइम मस्त राहते. साडेनऊ वाजता जेवण खावणं होऊन थोडस बसतो घरी आणि मग आरतीला येतो शांततेनं आरामानं.
पाहतो ना काकू आता काय म्हणते, सगळ्याच्या मतानच होईन ना, माझ मतानं थोडी होईन. तर सगळ्याचे मत कसे बनते तर तसं मग आरतीचा टाइम ठेवू.
साडेनऊ बेस्ट आहे, मस्त मस्त टाइम आहे आरतीचा, साडेनऊ वाजता. साडेनऊ ठेव जा.
हो बरं चाललो मग आता आम्ही तिकडे.
चला आता माघारी चला आरतीले, माघरची आरती राहिली. मी शांताबाईले बोलावले आली तर शांताबाईची आरती इले थांबली. चला आता माघारी, माघरची आरती करून घेऊ.
तुझ्या घरची आरती राहिलीच काय हो? बरं चाल ना मग, तुझ्या घरची आरती सोडली नाही इकडे चाली का आरतीले?
मी आरतीला नव्हती आलती मुन्नी, मी बायाले बोलावले आलती. म्हटलं पहिले शांताबाईले बोलावतो मग बाकीच्या बोलावतो आणि मस्त आरती करतो म्हटलं सगळे मिळून, घरी घरी एकटे एकटे केल्यापेक्षा. तर शांताबाईचे गणपती येऊन गेले. शांताबाई म्हणे थांब म्हणे आता माहीच आरती होती म्हणे, सांगत जाऊ म्हणे. मग ते आरती थांबली मी. तर बरं चला मग आता माघारी चला सगळेजण, माघारची आरती करून टाकू फटकन. महालक्ष्मी बी आणशील का हो मग? हा हो आणा लागन ना, आनंद मी आनंद मी आता नवीन नवीन सून आहे माई, पहिलं वर्ष आहे तिचं, आनंद मी आता. मला आता नवीनच आणा लागन मग, कुठं नाही हो माघारी तर आहे नाही. मी पहिल्यांदा आणून राहिली गणपती बी मी पहिल्यांदाच आणली, आता महालक्ष्मी बी पहिल्यांदाच आणून राहिली, तर मला बाजारातून आणा लागन मार्केटातून मग कुठं नाही हो शांताबाई? हो पहिल्या वर्षी नवीन विकत आणायला लागते. मी पहिल्या वर्षी विकत आणली होती, आता तेच आहे माघारी. जेवण झाले का ठेवून देवा मस्त, तर तेच मग आपल्याला तेच त्यालेच अंगणात नेवा, तिथून मस्त घरात घेऊन येवा. आता आहे माघारी. बरं मग उद्या जावं लागन मला मग मार्केटात मग कुठं घे आणाले अजून काही साडी साडी गिडी आणाले. तू नाही आणत का हो महालक्ष्मी शांताबाई?
आता गौरीचं तर जमत नाही. आनंद मी मी आनंद ना. अ, तुम्ही ये जावा पाच सहा सव सवासिनी हा गौराईच्या टायमाले.
बापा मारी मा कशी बोलतो व भेद्रू, आम्ही येत नाही काय? येतोच ना, आता आलो नाही का आरतीले?
हो येता म्हणा, उद्या ये जा मग. कमला मग चालतो संगत चाललो जाऊ. मी नवीन साड्या घेऊन येईन इकत आणि काही मेकअपचं सामान हे ते घेऊन येईन मी. तू मग कुठं घे हे सगळं घेतो मग. चालतो मग संग मगच जाऊ उद्या. हो शांताबाई चालतो मग. आणि मला बात आणा लागन, बात लवकर चालतो बा सकाळी, कारण की हे मा इनीचा फोन आला होता सकाळीच. तर काय म्हणे बापा तो येईन त्याच्याही घरी गणपती महालक्ष्मी येते म्हणते, तर म्हणे अ, क- डोलीले नेवाले भावाले पाठवतो म्हणे तिच्या म्हणे, अशी म्हणे बा ते. मग तो काय म्हटले, म्या म्हटलं माया बी घरी येते म्हटलं, गणपती आणले म्हटलं आम्ही, आता महालक्ष्मी बी आणन म्हटलं, तर पहिले आमचं हो द्या म्हटलं, मग माघरी लक्ष्मी महालक्ष्मी आल्या म्हणजे मग पाठवजा म्हणलं, तर मग घेऊन जा म्हटलं, तर उद्या येईन मग तिचा भाऊ. म्हणून म्हणतो लवकर जाऊ शांताबाई, घेऊन येऊ आणि मी पटकन महालक्ष्मी घेऊन आगमन करून घेईन, मग ती जावाले मोकळी होईन तिच्या माहेरी. आणि जेवणाले व सोमवारी जेवण आहे ना, मग जेवतेत ना सोमवारी महालक्ष्म्या. आता मग जेवणाच्या दिवशी तू इथून माहेरी काय पाठवू नको बिलकुल माहेरी सुनीले. हो ना, कायले पाठवतो व कमला, त्या घरची लक्ष्मी होते, त्या घरी लक्ष्मी आली आणि तू उद्याच्या उद्या घाई घाई न करशील आ, महालक्ष्मी आगमन आणि देशील का पाठवून? म्हणजे लक्ष्मी घरात आल्या आणि तू खरी लक्ष्मी बाहेर. नको पाठवू नको, नाही पाठवत म्हणा, महालक्ष्मी गेल्यावर पाठवून म्हणा. त्याच्या घरचं काय, त्याच्या घरी आहे ना त्याच्या सुना. हो नको पाठवू नको पाठवू कमला, नको पाठवू, तुला साधी पोळी आहे. त्याने म्हणलं अं, घेवाले येतो तर पाठवून देतो. काय ले नको पाठवू, हा बिलकुल नाही, आपल्या घरचे सून सणावाराले घरीच घरीच पाहिजे. मग नाही पाठवू काय मग तिले? बरं झालं बाबा तुमच्यापाशी मी गोष्ट काढली तर. बरं ठीक आहे मग नाही पाठवत मी.
कायले पाठवतो व? आता गेली तर एक महिना राहिली ना, आता अजून आता एवढ्या सणावारात गणपती तुझ्या घरी ना तिथं माहेरी पाठवतो का तिले? नको पाठवू.
बरं बरं नाही पाठवत. चला मग माघारी चला, आता आरतीले माघारची आरती करून घेऊ, चला पटकन.
हम्म आहा, गणपती बाप्पा किती गोड, मस्त आहे गणपती बाप्पाचा प्रसाद. आता दहा दिवस अशीच मजा आहे आपली. हम्म, मस्त गणपती बाप्पाचा प्रसाद खावाचा, मजा करायचा.
कृष्णा कृष्णा कपा पदा दादा, पदा दादा प्रसाद चोरते, पदा दादा प्रसाद चोरते, पदा दादा प्रसाद चोरते.
अबे चुब्बे, चोरत नाही, खाऊन राहिलो मी, खाऊ दे.
पदा दादा ते गणपतीचा प्रसाद होतो, गणपतीचा प्रसाद तुम्ही चोरून खाऊन राहिले, पुराचा पुराच खाऊन राहिले तुम्ही, खाऊ नका गणपतीचा प्रसाद, गणपती पाप देईन.
अ बाई पिंकी, मी चोरून नाही खाऊन राहिलो, मी तर प्रसाद खाऊन राहिलो, मी चोरून.
अबे पद्या काऊन चल घरी वाय. हा जेवायला नाही भेटलं का तुले? प्रसाद खाऊन राहिला तिचा भेटला नाही का? दिला ना प्रसाद सगळ्याला एक एक मोदक भेटला ना, तर पुरीची पुरी प्लेटच घेतला तू ना, कोणाला माहित नाही काही नाही, चुपचाप.
पदा दादा गणपतीचा प्रसाद चोरते.
पद्या इकडे होते ना डब्बे, त्या डब्यातला काऊन नाही घेतला? गणपतीचा प्रसाद काऊन घेतला तू ना? ह चुपचाप आम्ही इकडे बोलून राहिलो, डिस्कस करून राहिलो आणि तू चुपचाप प्रसाद खाऊन राहिला.
ते रातच्यासाठी आहे ना दादा, मग मी त्याच्यातले खाल्लो असतं तर तुम्हीच म्हटलं असतं याच्यातले कोण खाल्ले, याच्यातले कोण खाल्ले मोदक, म्हणून मी गणपती बाप्पाचे मोदक खाऊन घेतो म्हटलं आणि असं सांगतो म्हटलं का गणपती बाप्पानं खाल्ले.
<laughs> वा रे वा, मी खाऊन घेतो आणि असं म्हणतो गणपती बाप्पानं खाल्ले. जमलं जमलं. काय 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 ले काय प्रसादाले कोणी मना नाही करणार. काय काय खाऊन घे,
पदा दादा गणपतीचा प्रसाद नको खाणं.
खाऊ दे खाऊ दे कृष्णा, खाऊ दे, काही नाही होत, खाऊ दे, आपल्यासाठी राहते, खाऊ दे, तूही खाय.
ये बे कृष्णा घे खाय तू बी, पद्या दादा प्रसाद चोरते, पद्या दादा प्रसाद चोरते करून राहिला, घे खाय तू बी. ये बाई तू बी पिंकी खाजो, ये खाऊ आपण.
बरं ठीक आहे, खाऊ द्या त्याला प्रसाद आता. बरं काय म्हणत होते, आरतीचा टाईम रातचा किती घेवा, कोणता घेवा नाही आणि सकाळीचा कोणता घेवा?
काकाजी मी तर म्हणतो मा मतानं बा सगळ्याचे मत मांडा इथं, माय मत सांगतो मी. मा मतानं तर बा आपण रातची आरती साडेनऊ वाजता ठेवू, मस्त कामावून येतात लोक, स्वयंपाक पाणी जेवण खावणं करून शांततेनं मस्त आरती होते. काही कार्यक्रम करायचा असला तर तो होते. हं? कसं म्हणता साडेनऊ वाजता आरती करून?
अबे साडेनऊ वाजता लय लेट होते, मग नऊ वाजता घ्या आरती. नऊ वाजता जमते ना, नऊ वाजताही जमते, साडेनऊ वाजताही जमते. साडेनऊ वाजताच घ्या ना मग, त्याच्यापेक्षा नऊ वाजतापासून तयारी करणं सुरू करून द्या आणि लोकांना आवाज मारून द्या. साडेनऊ पर्यंत येतेच सगळे, साडेनऊ वाजता आरती सुरू करून द्या. हो हो सरपंच भाऊ एकदम नंबर वन, तसंच करा. नऊ वाजता लोकांना आवाज देऊन द्या, आरतीची तयारी करा, साडेनऊ वाजता बरोबर आरती सुरू करा. बरोबर आहे, आता झालं फिक्स, रात्रीची आरती साडेनऊ वाजता. सकाळची कितीची करा मग? सकाळची आठ वाजताची करा, आम्हाला ट्रॅक्टर घेऊन लवकर जावं लागते तर. हो ठीक आहे चालेल, आठ वाजता सकाळी, सकाळी आठ वाजता, संध्याकाळी रातच्या ना साडेनऊ वाजता. बरं ठीक आहे.
बाबा सोडा ना बाबा, मान दुखते ना बाबा.
काऊन हो, काऊन हो कल्लीचे बाबा, काऊन हो, काय झालं हो? काऊन त्याची मान पकडून राहिले मागून? ते नस गीस दबून जाईन तर बेहोश होऊन जाईन ना तू. सोडा सोडा त्याला सोडा, काय झालं एवढं तर?
घ्या सांभाळ तुझ्या पोराले.
ए मा बचाले, आई वाचव मले, बाबा लय मारन मले.
काय केलं हो, काय केलं त्यानं सांगा तुम्हाला? काऊन त्याच्या मागं लागले तुम्ही? हा दोन दिवसासाठी तर येते लेकरू घरी, हा त्याच्यात त्याला सुखानं राहू देत नाही काय?
अरे खावाले भेटत नाही का याले घरी? ते त्याले साजरं खावाले जेवाले दे त्याले, उपाशी असन तो. घरी खावाले आहे नाही का आपल्या? हा भीकी लागले का आपण, भीकी लागलो का आपण? काहीच नाही आणून आणत कमी खावाले, काहीच नाही आणत कमी. हा आलं तवाचं तर खाऊनच राहिलो. आई हे बनवून दे, आई ते बनवून दे, हे ते हे ते तर बनवून देऊनच राहिली तू. हा तरी असं भिकारड्यासारखं करते.
भिकारड्यासारखं करते काऊन? काय केलं तर?
तिथं आता सगळे मोदक तर वाटलेच, याने या नाही या नाही खाल्लं. आणि गणपती बाप्पासाठी प्लेटमध्ये पाच सहा ठेवले होते, तर आम्ही इकडे गोष्ट करत होतो, ते टायमिंगची गोष्ट चालू होती. ह्या पठ्ठ्या तिथं गणपती जवळची प्लेट उचलली आणि मोदक खाऊन राहिला. पाय किती शर्मीची गोष्ट. हा आणि तिकून म्हणतो गंगाचा नातू आला आणि का म्हणते पद्या दादा प्रसाद चोरते, पद्या दादा प्रसाद चोरते.
हो रे पद्या, तिचा प्रसाद तुले गणपती बाप्पाचा प्रसाद तुले नपूर पडला काय? हा काऊन घरी नव्हतं का काय? मले म्हणता मी बनवून दिली असती तुले मोदक. गणपती बाप्पाचा प्रसाद खावा लागते काय लपून?
काय होते खाल्ला तो गणपती बाप्पा खाते काय?
तू कसा कान पडते तिथं?
ए मा
थांबा तुम्ही, निरा अंगावरच नको हात घाला, निरा मारूच नका, समजावा त्याला व्यवस्थित. थांबा ना, बोला चांगल्यानं, मारायलाच काय धावता तुम्ही? मारल्यानं कोणतीही गोष्ट सॉल्व्ह होत नाही.
मारू नाही तर काय करू याले? तिथं चार चौकामध्ये यानं मग हलकी केली, चार चौकामध्ये हलकी करायले तर काय म्हणत असतील लोक बा बापा, हा पोराला भेटत नाही का खावाले? असं लाजीरवानासारखं लागलं मला चार चौकामध्ये तिथं. बा पाय बा पोरग कसं परसाद खाऊन राहिलं. हा तरी मी म्हटलो याले तिथं जाय म्हणलं घरी, अं, तर नाही बाबा म्हणे खातो म्हणे पोरसाद म्हणे. हा तर चालेल का?
अहो मारू नका, थांबा.
काय गरज होती याले तिथं चुपचाप बसून उभा राहून चुपचाप खावाची? हा
काऊन रे पद्या, काऊन तू सुधरत नाही रे? काऊन तू हलगीपणा करतो निरा गावात आला का? आणि मग सारे लोक मग म्हणतात ना, त्या मुन्नीच्या पोरानंच केलं, काही बी झालं तर मुन्नीच्या पोरानंच केलं, पद्यानंच केलं. हा कोणी लेकरं बिघडले तर पद्यानंच बिघडवले. काऊन असा करतो पद्या? सुधरणं सुधरणं काही सुधरशील रे?
हे मार खाल्ल्यावर सुधरण ये.
थांबा तुम्ही, मारल्यानं सुधरत नाही, अजून बिघडते. प्रेमानं समजावा. खाशीन काय आता गणपती जवळचा प्रसाद? हा खाशीन काय?
नाही नाही, आता नाही खाणार मी, आता नाही खाणार.
असं लपून चुपून खावायचं नाही. हा जरी गणपती बाप्पा नसले खात तरी गणपती बाप्पाचा प्रसाद नाही खावा. हा खावा तर मग हळू जागरीनं खावा. सांगून द्या सगळ्याले, मी प्रसाद खाऊन राहिलो. चुपचाप गुपचूप बसून उभा राहून खावा काय? हा
हॅलो, हा बोल आई. कुठं गेलती हो शांता? काऊन फोन नव्हती उचलत? कैची मी फोन लावून राहिली होती. हा काऊन नव्हती उचलत बापा? मी म्हणलं काय झालं बापा, फोन नाही उचलून राहिली. आई आता गणपतीचीच गडबड होती ना, आरती केली, घरची आरती केली आणि तिकडे मग त्या कमलाच्या घरी गेलतो आरती करायला, तिची आरती केली. आता घरी आली तर तुझ्या मिस कॉल दिसले, तर म्हणलं चाल फोन करतो तुले. असं असं हो, गणपतीच्या दिवशी गडबड गाडी राहते बापा. अं, बरं आणले का गणपती मग बसवली काय? हा साऱ्या बाया आल्या असं गावातल्या? होय सगळे बाया आलत्या, सराईले बोलावली होती मी, आरती गिरती केली मस्त. आणि आम्ही मग ते तिच्या घरी एक कमला आहे तिच्या घरी बसला, तिच्या घरी गेलो आरतीला. मस्त आरती झाली, मस्त आता प्रसन्न लागून राहिला. आई नाही आणत म्हणत होती ना तर मला असं दुःखी लागत होतं, पण आले गणपती तर प्रसन्न लागून राहिलं. येवाचंच होतं गणपती बाप्पाले तर आलेच. हो ना, आणलं तर चांगलं झालं का नाही? हा केवढी मस्त पूजा पाठ, आता मस्त लाड पुरव दहा दिवस. आणि केवढ्याचं झालं व? केवढ्याची आणली मूर्ती? मूर्ती केवढ्याची ते झाली दोन हजाराची झाली आई, दोन हजाराची. बापा बापा दोन हजाराची मोठी असन मग साजरी नाही? हो थोडीशी मोठीच आहे, गत वर्षीपेक्षा थोडीशी मोठी आहे. आता महागच राहते ना आई. हा काय ले दोन हजाराची आणली व, हजार एक रुपयाची घेऊन येतील बस झालं. हा हम्म काय आई तू बी आता भक्तिभाव मनात असले पाहिजे, पैशाचं पाहा लागते काय? तर दोन हजाराची हो नाही तर कितीची हो, मी नाही गेलती आणाले, तुझ्या जवळ आणली. आता त्याले जशी आवडली तशी त्याने आणली. तर दोन हजार न हजार का पैसे पाहा लागते का तिथं भक्ती भावण्यामध्ये? हा.
अं, हो महागच आहे आता, नाही महागच भेटते तर. नाही म्हणत होती लहानशी का आणते, काय ले लहानशी आणू, आणली बरोबर आणली त्या जवायनं बरोबर आणली. ह तू नको म्हणू ग दोन हजाराची काऊन आणली न हजारची काऊन आणली, ते बरोबर आणली. पूजा पाठ करायला लागते चांगल्या ना, पैशाचं नाही पाहा लागत. हो हो बरोबर आहे, कर मग आता पूजा पाठ. आता जेवण घेवणं मस्त मोदक गिदक बनव मस्त. नाही दहा दिवस आता, आणि दहा दिवसानं शिरवशील काय आता? हे तुझं चौथं वर्ष होय, आता पुढच्या वर्षी बसून घे मग झालं, मग नको बसू. पाहिन आई मी, पाहिन मी, मला बसवायची इच्छा होईन तर बसवन, नाही होईन तर नाही होईन. आता हे चौथं होय, पुढचं पाचवं वर्ष तर पाहिन मी आता पुढच्या वर्ष, त्यात पाहिन पुढचं पुढं पाहिन, आतापासूनच काय. अं, बसवले बी तर काय होते नाही काय, बसवा चांगलं वाटते, पूजा पाठ घरामध्ये रमणूक राहते, बसवतो. येजो ना आई, येजो ना सोमवारी, येजो ना आता महालक्ष्मी जेवते सोमवारी तर येजो ना. हा शोभाई शोभाले ना राधाले घेऊन येशील काय? पाहिन बापा मी त्या तात्याला विचारून, त्या तात्याला सांगन ते तात्या तात्या म्हणून जाय तर येईन मग, येऊन जाईन मग एका दिवसासाठी. महालक्ष्मी बी आणतो काय? हो आणतो म्हणतो, आता मी पहिलेपासून आणून राहिली तर आणतो, महालक्ष्मी बी आणतो, सोमवारी जेव घालून देतो, झालं. हो ठीक आहे, आण करून गेले काले करत जाय. करतो मी, मले आवड आहे करायची, भक्ती भावना हाय मा मनामध्ये, मला आवड बी आहे मस्त, मला खुश राहतो मी केलं म्हणजे, देवधर्माचं केलं म्हणजे. हो हो करत जाय, चल ठीक आहे मग, हं? ठेवतो फोन. हो आई ठेव मग, सांग मग मला उद्या येतं काय तर, आज विचारून घेन, उद्या सांग मग येतं काय तर. हो हो. माई आई बी ना काय माहित काहून अशी बोलते, तर दोन हजाराची काय आणली, हजार रुपयाची काय, त्याच्यात बी काय पैसे नाही हे पाहा लागते काही बी.
तू यायले काय करायला लागते पण शांती? हा दोन हजाराची आणू आपण, नाही तर चार हजाराची आणू, काही लेणं देणं आहे काय? पैसे तू आईले मागतले का आपण?
अमाय तुम्ही काही आले व सांगतही नाही, हा पायाही नाही वाजू देत, असे माजरी सारखे येतात. हा चुपचाप येता मागून उभे राहता आणि गोष्टी ऐकता.
नाही मी आल्याबरोबरच ऐकलो मी, आई दोन हजाराची आणून असं तसं, म्हणून मी चुपचापच उभं राहिलो, अजून काय काय बोलते म्हणून. आता काय लय एवढं सांगत राहतो, दोन हजाराची आणली न हजाराची आणली, आपल्याला पैशाचं नाही, आपल्याला फक्त पूजेचं आहे. हा चांगल्या मनानं पूजा कर, दोन हजाराचे चार हजार का दहा हजार आपल्याला देतील आपले गणपती बाप्पा. हा दोन हजाराची कायली आणली, हजार रुपयाची काऊन नाही आणली, काय करायला लागते तू यायली? हजारची आणू ना तर दोन हजारची आणू आपण.
आता आता तोच पंधरा लावान का तुम्ही? असं म्हणलं काऊन, असं म्हणलं काऊन, आणि म्हणलं माईनं सहज म्हणलं, कोणी सहज म्हणते, म्हणलं सहज म्हणलं तर काय झालं म्हणलं तर?
काऊन म्हणावं असं, काऊन म्हणावं असं? हा मला पसंत आलं ते, जे पसंत आले ते मी मा पैशानं घेतलो. हा आणि त्याच्यात काय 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 कंजूशी करून म्हणजे असं तू तू आई असं म्हणते का मजबुरीनं घेऊन या आणि बसून द्या ना, नेऊन टाकून दे, विसर्जन करून दे. नाही
बरं ठीक आहे, काही नाही म्हणत, काही नाही झालं, तेवढंसं म्हणल्यानं काही एवढं नाही झालं. आता जेवता काय वाढू काय मग आपल्याला आरतीला जावं लागते.
हो वाढ, फोनवर बोलत राहते आणि सांगत राहते एवढ्याच आणलं आणि तेवढ्याच आणलं, असं केलं आणि तसं केलं, फालतूचं.
चला ना वा तिथं, चला ना आरतीत. काय कुठं बी गोडखा करून उभे राहते बाबा, कुठं बी. हा मेन रे वनी मेन रे, कुठं बी कुठं बी जमा होऊन जाता. चला ना तिथं आरतीत. टाइम आहे ना हो अजून इंदिरा, नऊ वाजता बोलावते, साडे नऊ वाजता करते आरती. टाइम आहे अजून. तिथं जाऊन काय करता? आवाज किती आहे तिथं, किती मोठा डीजे लावला पोट्ट्याईनं. हा तर मग काय झालं तर मग किती मस्त भक्तिगीत सुरू आहे, मस्त गणपती बाप्पाचे गाणे सुरू आहे. बरं ठीक आहे अहो. इंदिरा इकडे ये ना. काय म्हणतो बापा मला इकडे या ना म्हणून? तुले नाही सारेलेच सांगतो मी. अमाय मा नातू सांगे मले अं, मुन्नीच्या पद्यानं म्हणते दुपारी जेव्हा हे माणसं गोष्टी करत होते, टायमिंगचा विचार करत होते कधी ठेवायचं काय, तवा गणपती बाप्पाचा जवळचा प्रसादच चोरून खात होता म्हणे बापा. अमाय बाई माय व काही खावायला नाही भेटत काय बापा त्याला घरी? आणि ते मुन्नी बी तशीच आहे बापा. हा तिनं पर्स चोरली होती, ते तिच्याच सारखी सवय आहे तिच्या पोराले नाही? हो ती गई मायले का सारखे आहे, फक्त शामराव भाऊ एक वेगळे आहे बापा, चांगले सभ्यता सभ्यतावान. नाही तर ते पोरगी बी तशीच आहे आणि पोरग तर सुदमुद तिच्याच सारखं आहे बापा. हा प्रसादच चोरून खात होतो म्हणते. आणि मग मा कृष्णाले दिसले तर कृष्णा बोंबलला म्हणते, मी बोंबललो म्हणे आजी अं, पद्या दादा प्रसाद खाते चोरून, प्रसाद खाते चोरून. तर अबे चुप राय, मी चोरून नाही खात, मी उभारून खातो असा म्हणत होता म्हणे अजून. असं नाही करावं बाई पद्यानं, खावाचंच होतं तर चांगल्यानं खाऊन घेता, जेव्हा प्रसाद वाटत होते तेव्हाच जास्त मागून घेता. असं गणपती जवळचा ठेवलेला प्रसाद चोरून खाणं जमते काय? हा सोपते तरी काय, आता लहानसा आहे काय आता, चांगला समजदार आहे ना बारा तेरा वर्षाचा.
आता दहा दिवस गणपती उठेपर्यंत मा पद्याच्याच गोष्टी होईन आता. परसाद चोरून खाल्ला आणि परसाद चोरून खाल्ला. अव चोरून नाही खाल्ला त्यानं, चोरून नाही खाल्ला त्यानं, त्यानं वाटी घेतली आणि खात होता. मला सांगेन तो मी चोरून नाही खाल्लो आई म्हणे, मी वाटी घेतली ना खाऊन राहिलो म्हणे. का मी काय मग सांगू सांगू खाऊ काय म्हणे, का लपून बसून एका ठिकाणी कोणत्यात बसून थोडी खात होता.
पण मुन्नी सारायच्या चुपचाप खात होता तो, मग देखत खाऊन नाही खात होता. इकडे माणसं साईडने उभे होते आणि चुपचाप तिथं गेला म्हणते आणि चुपचाप खाऊन राहिला होता म्हणते. चुपचाप खाऊन खावा मग त्यानं, सगळ्याच्या सामने खाऊन नाही खाल्लं मग त्यानं, चोरूनच खाल्लं ना. तू किती बी नाकारशील तरी त्या पोर त्या पोरानं प्रसाद चोरूनच खाल्ला.
हो खाल्ला असन मग काय म्हणता तुम्ही, खावाची चीज होय ना, खावाची चीज खाल्ली त्याच्यासाठी एवढं मोठं करून राहिले गावभर. अमाय पद्यानं चोरून खाल्लं, अमाय चोरून खाल्लं. खाल्ली तर खाल्ली, खावाची चीज खाल्ली. काय कोणी काही त्यानं दागिने चोरले, सोनं चोरलं काय कोणी, तर एवढी हे करून राहिले माय बाई माय बाई करून तोंडात बोट घालून राहिल्या. तर
हे पाय मुन्नी, चोरी ते चोरी होते. आज प्रसादाची चोरी केली, उद्या चालून सोन्याची बी चोरी करू शकते तुझा पोरग. जराशी समजावजो त्याले, हा प्रेमानं समजावजो त्याले, जरासं प्रेमानं नाही ऐकलं धापट धुपट करजो त्याले. हा पण समजाव, असं करू नको म्हणा. आतापासून पाणी नको देऊ त्याच्या गुन्ह्याले, त्याच्या उली उलीच्या गुन्ह्याले पाणी नको देऊ तू. ह उलीचा गुन्हा मोठा व्हायला टाइम नाही लागत.
मारलं ना त्याच्या बापानं, मारलं नसन त्याले, कान मुंडकी धरून घरी आणलं त्याले त्याच्या बापानं, मारत मारत काची पडून गेलं. आई वाचो मले, आई वाचो मले, बाबाला मारते बाबाला मारते करून. आता नाही करन म्हणे. मारलं नाही का? आम्हाला वाटते का आमचं पोरगं असं झालं पाहिजे, चोर निघलं पाहिजे, डाकू निघलं पाहिजे म्हणून. काहीच नसेल म्हणलं का, मी म्हणलं, मी बोलली, त्याच्या बापानं मारलं.
बरं जाऊ द्या, झाल्या गोष्टीवर माती टाका. आता खाल्लं तर खाल्लं, तर तेच ते नको धार धरून बसा. चला आता आरतीला व्हा तिकडे, चला पटकन.
हो ना, तेच ते, चला आरतीले. आता काढू नका आता तेच गोष्ट डबल डबल. हो सांगतो, सांगलं आम्ही त्याला समजावून, त्याच्या बापान मारलं.
चला मग आता करू आरती. हं आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा, हाईप करा. चला मग करू आरती. हं, गणपती बाप्पा बोला सगळे, मोरया.